नमस्कार मंडळी, झी मराठीवरील होणार सून मी या घरची ही मालिका लोकप्रिय कौटुंबिक मालिका होती. 2013मध्ये ही मालिका सुरू झाली तर 2016पर्यंत या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. या मालिकेमुळे अभिनेत्री तेजश्री प्रधान ही घराघरात लोकप्रिय झाली. मालिकेचे कथानक श्रीरंग उर्फ श्रीभोवती फिरते. तो त्याची आजी आणि 5 आयांसोबत राहतो. जेव्हा श्रीचं जान्हवीसोबत लग्न होतं तेव्हा तिला 6 सासूंसोबत जुळून घेताना मोठी दमछाक करावी लागते. ही मालिका संपल्यानंतर आता तेजश्री बऱ्याच कालावधीनंतर झी मराठीवर पुनरागमन करत आहे. तेजश्रीची विन दोघांतली ही तुटेना ही मालिका आज 11 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेत तेजश्रीसोबत सुबोध भावे हा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. आता या मालिकेत होणार सून मी या घरची मालिकेतील तेजश्रीच्या 5 सासवांची सुद्धा एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, सध्या या मालिकेचं जोरदार प्रमोशन सुरू आहे आणि त्यासाठी तेजश्री प्रधान ही ठिकठिकाणी प्रमोशनसाठी जाते. याच प्रमोशन दरम्यान तेजश्रीच्या 5ही सासू येणार आहेत आणि या मालिकेचं जोरदार प्रमोशनही करणार आहेत. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान आणि तेजश्रीच्या या जुन्या 5ही सासवांना पुन्हा एकदा एकत्र पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि विन दोघांतली ही तुटेना या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.